बायको नाहीये मी, फक्त मी प्रेमिका म्हणून विचार केलेला आहे आजपर्यंत. काल मला कोणी विचारलं होता की तुम्हाला माहित नाही होतं की धनंजय मुंडेकडे इतकी प्रॉपर्टी होती. धनंजय मुंडेंनी जे खालचे कोर्टामध्ये ऑर्डर झालेली आहे मेंटेनन्स देण्यासाठी, त्याच्यामध्ये मेंटेनन्स नाही द्यायचा आहे आणि मी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये ते ऑर्डर जे खालचे दोन कोर्टाचे ऑर्डर क्वॅश करण्यासाठी, स्टे आणण्यासाठी धनंजय मुंडेंनी हायकोर्टामध्ये दाद मागितली आहे. त्याच्यामध्ये मंजुषा देशपांडे मॅडमचा मी मनापासून हात जोडून आभार मानते. त्यांनी धनंजय मुंडेला दिलासा न देता मला न्याय दिलेला आहे आणि त्यांनी जे दाद मागितली आहे त्याच्यामध्ये त्यांनी मंजुषा न्यायालय मॅडमनी मला दिलासा दिलेला आहे की कमी ते कमी जे मुलगीचे आहे 75,000 दर महिना, ते 100% त्याच्यामध्ये पूर्ण पेमेंट जे आहे त्याच्या कमी ते कमी 30 लाख रुपये असतात आणि जे माझ्या आहे 1.25 लाख रुपये दर महिना, त्याच्यामध्ये 33 महिन्याच्या ते पूर्ण रक्कम 50% माझी आणि 100% मुलीची जे रक्कम आहे ते कमी ते कमी 75% असते. तो ते पूर्ण रक्कम 4 आठवड्यामध्ये देण्याचा आदेश माननीय न्यायाधीश मॅडमनी दिलेला आहे. Dhananjay Mundhe असं नाही आहे, क्योंकि मी 27 वर्षपासून ओळखते त्यांना, असं पैसेसाठी काहीही नाही आहे. तो माझा नवरा आहे, अजून माझा नवरा, आमचा डिवोर्स झालेला नाहीच आहे. तो त्यांना असं काहीही पैसे संदर्भात नाही आहे. पण जे पाठीमागेची, तुम्ही खूप चांगला क्वेश्चन केलेला आहे, जे पाठीमागेची दलाल गँग आहे, दलाल गँग, हा राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस टक्कर, वाल्मिक कराड, हे सगळे जे दलाल गँग आहे ते सूत्रधार आहे. धनंजय मुंडेची जे डोर आहे ना, ते त्यांच्या हातामध्ये आहे. तो फक्त कठपुतली आहे Dhananjay Mundhe. आणि जे मला जरी फक्त थोडा जरी पैशाचा पाठबळ भेटला ना, तो आज माझ्या इतका मोठा महाराष्ट्रामध्ये नाव झालेला, तो मी काय पण करू शकते हे लोकांना अंदाजा आहे हा गोष्टीचा. त्याच्यासाठी हे लोकांना मला फायनान्शियली डिस्ट्रॉय करायचं आहे. कृष्णा आंधळे. हा, 100% होऊ शकते की जसं की त्याच्याकडे खूप मोठे पुरावे असतील, त्याच्यासाठी त्यांना ऐसे गुमशुदा करण्याचा प्रयत्न करत आहे हे लोक.
पण सगळं खुलासा आहे, सगळे व्हिडिओ भेटलेले आहे, बहुत एक मोका पण लागलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब खूप चांगला न्याय करत आहे आज महाराष्ट्रामध्ये. माझ्याकडे खूप मोठे मोठे आमदार लोकांचे, मंत्री लोकांचे प्रकरण पण आलेले आहे, पण त्याच्यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी वेळ मागत आहे, पण त्यांनी मला अजून वेळ दिलेली. माझ्या तुम्ही ऐकू नका. त्यांना मी इतकं पण सांगितलेलं आहे त्यांच्या पीएला की तुम्ही मला माझ्या ऐकू नका, मला माझ्याबद्दल काय बोलायचे नाही, पण जे तुमचे सत्तामध्ये इतके मोठे मोठे लोक बसलेले आहे, त्यांचे इतके मोठे मोठे कांड, त्या तर तुम्ही ऐका ना, एकदा माझ्या तोंडातून ऐका, माझे पुरावे बघा. ऐकत थेट मी धनंजय मुंडेला एकच आवाहन करते, दलाल लोकांच्या ऐकू नका, अजून दलाल लोकांच्या ऐकू नका. तुम्ही पूर्ण संपून गेलेले आहे. जरी तुमच्याकडे आत्ता जरी थोडीफार लाज वाटली आहे, एक महिलाला तुम्ही किती परेशान करणार? आणि मी फक्त बायको नाहीये, मी फक्त प्रेमिका म्हणून विचार केलेला आहे आजपर्यंत. काल मला कोणी विचारलं होता की तुम्हाला माहित नाही होतं की धनंजय मुंडेकडे इतकी प्रॉपर्टी होती, तर मी एकच उत्तर दिला त्या व्यक्तीला की नाही, मी बायको म्हणून नाही आणि मी रखेल म्हणून विचार मी राहिली नाही त्यांच्यासोबत, मी एक प्रेमिका म्हणून राहिली त्यांच्यासोबत. त्याच्यासाठी मला 2022 पर्यंत जोपर्यंत आमचा वाद जे आहे कोर्टामध्ये गेला नाही, आणि कोणी घेऊन गेला कोर्टामध्ये, Dhananjay Mundhe घेऊन गेला, मी नाही गेली पहिल्यांदा. आणि मी एकच बोलते की आज जोपर्यंत आमच्या कोर्टामध्ये गेला नाही, मला हे पण माहित नाही होता की Dhananjay Mundhe काय आहे, मंत्रीची जे ताकद असते ते काय असते हे मला माहित पण नाही होता. आणि त्यांची किती प्रॉपर्टी आहे, कुठे कुठे आहे मला माहित पण नाही होता. त्याच्यासाठी मी स्वतःची प्रॉपर्टी विकून त्यांना मंत्रिपदासाठी दोन दोन वेळे चुनावमध्ये इलेक्शनमध्ये दिलेले सगळे पैसे, तर मी धनंजय मुंडेला एकही आव्हान करते, तुझ्यामध्ये जरासी लाज आहे आणि देवाच्या तुला जरासी भीती आहे, तो माझ्यासाठी तू न्याय कर, नाही तो भगवान देवानी तुला पण तीन तीन मुली दिलेली आहे.